amravati तील साईनगर येथे श्री साईबाबा ट्रस्टच्या वतीने 9 ते 11 जुलै दरम्यान साईबाबा गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या 3 दिवसीय सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाची सुरुवात कलश स्थापना आणि श्रींचे मंगलस्नान या पारंपरिक विधींनी झाली, ज्यामुळे वातावरणात पावित्र्य आणि भक्तीचा अनुभव निर्माण झाला. विशेष म्हणजे गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी सुप्रसिद्ध गायक महेश लोंढे आणि त्यांच्या संचाने सादर केलेल्या भजन कीर्तन आणि भक्ती संगीताच्या कार्यक्रमांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
राम नाम की है तू माला, गौतम वाला, तुझ में उजाला, प्रेम तेरे के मीठी छाया, बदले कर तो की काया, बदले कर तो काया. साईनाथ, साईनाथ, साईनाथ तेरे हजारों नाथ, साईनाथ तेरे हजारों नाथ.
त्यांच्या सुमधुर भजनांनी साई भक्तांना आध्यात्मिक आनंद दिला. उत्सवाच्या अंतिम दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात हजारो भाविकांनी सहभाग घेऊन साईबाबांचा आशीर्वाद घेतला. या गुरुपौर्णिमेला amravati आणि परिसरातील हजारो भाविकांनी साईबाबांच्या दर्शनाकरिता मोठी गर्दी केली होती आणि भजनाचा मनमुराद आनंद घेतला. हा उत्सव साईबाबांच्या शिकवणी आणि भक्तीचा एक अनोखा अनुभव देणारा ठरला.